नमस्कार मैत्रिणींनो, मी कविता तुमचं स्वागत करत आहे आपल्या विदर्भाची चव या चॅनलमध्ये. तर आज आपण करणार आहोत पत्ताकोबीची भाजी. तर ही भाजी सहसा मुलांना फारशी आवडत नसते, पण आपण एक वेगळ्या पद्धतीने बनवून बघणार आहोत. एक सिक्रेट मसाला टाकणार आहे, जो टाकल्याने मुलं आवडीने खातील आणि तुम्हाला पण आवडेल आणि सगळ्यांना पण आवडेल. तर चला मग आता आपल्याला पत्ताकोबी छान साफ करून घ्यायची आहे आणि याला आता बघा आपण वरचे सगळे पानं काढून घेतले. आता हिला आपण छान कट करून घेऊया. तर ही चौकोनी आकारात न कापता आपल्याला छान बारीक बारीक छान अशी लांब लांब अशी कापून घ्यायची आहे. म्हणजे खायला पण छान लागत असते आणि दिसायला पण छान दिसत असते भाजी ही. तर त्याप्रमाणे तुम्ही नक्की कट करून बघा. आणि पत्ताकोबी सहसा मुलांना आवडत नसते, मुलं खायला कंटाळा करतात. तर म्हणून मी एक नवीन पद्धतीने तुम्हाला करून दाखवणार आहे भाजी. तर ही भाजी जर तुम्ही करून बघाल या पद्धतीने तर मुलं नक्की आवडीने खातील आणि डबा पण छान फिनिश करून येतील. तर ह्या पद्धतीने भाजी अशी छान लांब लांब कापून घ्यायची आहे. तर आपली कापून झालेली आहे पत्ताकोबी. त्यानंतर मी एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं चांगलं की त्याच्यामध्ये जिरा मोहरी छान तडतडू द्यायची आहे. जिरा मोहरी छान तडतडली की त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये 2 मोठे कांदे आणि तिखटासाठी जेवढे आपल्याला लागतील त्या प्रमाणात हिरव्या मिरच्या घालून घ्यायची आहे. तर आता हिरवी मिरची आणि कांदा छान तांबूस रंगाचा परतून झालेला आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला हे छान मिक्स करत राहायचं आहे. तर बघू शकता तुम्ही कांदा आणि मिरची चांगली परतून झालेली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये अर्धा चमच हळद पावडर घालून घ्यायची आहे. त्यानंतर 1 चमच धनिया पावडर आणि त्यानंतर जो मी सिक्रेट मसाला तुम्हाला सांगितलं तो म्हणजे मॅगी मसाला. मॅगी मसाला जास्त करून मुलांना आवडत असतो, तर हा मसाला तुम्ही भाजीमध्ये टाकून बघा, एक नंबर अशी भाजी होत असते पत्ताकोबीची. तुम्ही पत्ताकोबीच्या भाजीमध्ये किंवा भेंडीच्या भाजीमध्ये पण वापरू शकता. हा मसाला खूप छान लागत असतो. तर आता याच्यानंतर मी घालून घेतला आहे एक टमाटर. टमाटर छान याच्यामध्ये घातलं की याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान शिजू द्यायचं आहे टमाटर आपल्याला. तर तुम्ही 1 ते 2 टमाटर टाकू शकता, तुम्हाला ज्या प्रमाणात आंबट लागते भाजी त्या प्रमाणात तुम्ही टमाटर टाकून घ्या. आता टमाटर थोडासा आपला शिजला की 5 मिनिटांनी आपल्याला याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि 5 मिनिटांनी आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे हिरवे मटार. तुमच्याकडे जर अवेलेबल असतील तर घाला, नसतील तर ऑप्शनल आहे मटार, तुमच्या इच्छेनुसार नाही घातले तरी चालतील, पण मटर घातले की छान लागते भाजी. त्याच्यानंतर मी एक आलू चिरून घेतलेला आहे छान त्याला छिलून असं, आणि ते आलू कापून छान त्याचे तुकडे करून याच्यामध्ये घालून घेतलेले आहे. तर हे बघा, आपल्याला तेलामध्ये छान आलू शिजवून घ्यायचे. नाही शिजले तरी पत्ताकोबीसोबत शिजून जातात, फक्त त्याची साल काढून घ्यायची आपल्याला. आणि सगळ्यात शेवटी घालायचं आहे मीठ. मीठ चवीनुसार घाला, तुमच्या अंदाजानुसार.
तर आता आपल्याला याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि 5 एक मिनटं ही फोडणी होऊ द्यायची आहे. त्याच्यानंतर आपण जी पत्ताकोबी छान बारीक बारीक चिरून घेतलेली होती ती पूर्ण घालून घ्यायची आहे चांगली. तरी अंदाजे अर्धा किलो पत्ताकोबी होती, तर ती पूर्ण आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि थोडं थोडं मिक्स करत जायचं आहे आणि छान परतून घ्यायची आहे ही भाजी. तर बघू शकता आता आपली भाजी छान परतून घेत आहोत आपण आणि कलर पण छान सुंदर दिसत आहे. हिवाळ्याच्या दिवसामध्ये तर ही भाजी खूप छान लागत असते, पण उन्हाळ्यातही आपल्याला भरपूरशा भाज्या खावाशा वाटत नाही, तर त्याच्यासाठी ही एक ऑप्शनल आहे भाजी. आणि तुम्ही जर हा मसाला टाकून केला भाजी तर खूप छान लागत असते. बघा एक नंबर असा कलर आलेला आहे. मुलं फार करून मुलांना ही भाजी आवडत नाही, पण हा मसाला घालून तुम्ही मुलांना नक्की खाऊ घाला, मुलं आवडीने खातील. तर आता आपल्याला हे 5 ते 10 मिनटं छान भाजी शिजू द्यायची आहे. याच्यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही, नुसत्या वाफेने पाणी सुटत असते आणि त्यानेच भाजी पूर्ण शिजून जात असते. पाणी घालायची अजिबात गरज पडत नाही या भाजीला. तुम्ही तर करतच असाल, तुम्हाला पण नक्की माहीत आहे. पण काही मुलं हॉस्टेलवर राहतात, रूम करून राहतात बाहेर ठिकाणी, तर त्यांना माहीत नसतात. तर त्याच्यासाठी मी सांगत आहे की या भाजीला अजिबात पाणी घालायचं नाही. तर बघू शकता छान कलर पण आलेला आहे भाजीला. अंदाजे 5 ते 10 मिनटं आता अजून आपल्याला ही झाकून छान ठेवून द्यायची आहे आणि अंदाजे 15-20 मिनटांनी भाजी ही छान शिजून जाईल आपली. तर अशा दोन वाफा आपल्याला 5-5, 10-10 मिनटाच्या अंतराने छान चेक करत राहायचं आहे भाजी, आपली भाजी शिजली की नाही शिजली म्हणून. आलू थोडंसं दबायला लागला की समजून जायचं की आपली भाजी शिजलेली आहे. तर बघू शकता भाजी आपली छान शिजलेली आहे आणि एक नंबर असा कलर पण आलेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुमच्याकडे कशा पद्धतीने पत्ताकोबीची भाजी करतात, काही ठिकाणी मुगाची डाळ घालून, चण्याची डाळ घालून भाजी करतात, पण आमच्याकडे ही अशीच आवडते. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा आता आपली भाजी शिजलेली आहे छान आणि आता मी याच्यामध्ये पूर्ण सांबार घालून घेतलेला आहे आणि याला चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. तर बघा आता आपली भाजी एक नंबर अशी रेडी आहे. छान तुम्ही पोळीसोबत नाहीतर भाकरीसोबत खाऊ शकता. बघा एक नंबर अशी सुंदर असं मस्त कलर आलेला आहे आणि मॅगी मसाल्यामुळे तर अजून छान भारी चव लागत असते भाजीची. तर चला मग तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि अशाच नवीन रेसिपीसाठी विदर्भाची चव हे चॅनल नेहमी बघत राहा. तर चला मग भेटूया आपल्या पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बघत राहा आपली विदर्भाची चव चॅनल. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.